राम राम मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ.
राम राम मंडळी, श्री स्वामी समर्थ. सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते आणि तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराजांनी पूर्ण करोत हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते.
तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराजांच्या कृपेने पूर्ण व्हावी हीच प्रार्थना स्वामींचरणी करते आणि आपल्या नवीन एका व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, आज आहे विनायक चतुर्थी आणि या दिवशी तुम्ही गणपती बाप्पांना मनोकामना पूर्ण व्हावेत म्हणून काही वस्तू पहा अर्पण करायच्या आहेत. त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि बाजूचं बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका. त्यामुळे काय होईल, आपल्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वप्रथम भेटेल आणि तुम्ही माझा एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आज आहे विनायक चतुर्थी आणि या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांना मनोकामना पूर्ण व्हाव्यात म्हणून काही वस्तू पहा अर्पण करायच्या आहेत आणि त्या वस्तूपैकी मी जे तुम्हाला 2-4 उपाय सांगणार आहे त्यापैकी तुम्ही कुठलाही एक उपाय करू शकता. आपल्या मुलांची शिक्षणामध्ये प्रगती व्हावी, त्यांची बुद्धी ही तल्लीन व्हावी, तीक्ष्ण व्हावी, त्यांची स्मरणशक्ती वाढावी यासाठी आईने हे प्रभावशाली उपाय आपल्याला करायचे आहेत पहा. तर पहा, आपल्याला सर्वांना माहितीच आहे, प्रत्येक महिन्यामध्ये 2 चतुर्थी येत असतात. एक असती ती म्हणजे कृष्ण पक्षामध्ये आणि दुसरी असते ती म्हणजे शुक्ल पक्षामध्ये. कृष्ण पक्षामध्ये जी येत असते तिला संकष्टी चतुर्थी असे म्हणतात आणि शुक्ल पक्षामध्ये जी येत असते तिला विनायक चतुर्थी म्हणतात. पहा, ती विनायक चतुर्थी आज आलेली आहे. पहा, या दिवशी आपण खूप सारी गणपती बाप्पांची विविध प्रकारची पूजा उपासना ही करत असतो, त्यासोबत आपण उपाय देखील करत असतो. आपण जर गणपती बाप्पांची मनोभावे पूजा उपासना केली तर आपल्या भक्तांना गणपती बाप्पा जे आहे ते कधीही निराश करत नाही, ते आपल्या भक्तांना फळ जे आहे ते देतच असतात. म्हणून आपल्याला काही ज्या चतुर्थी वगैरे, विनायक चतुर्थी असू द्या, संकष्टी चतुर्थी असू द्या, असे ज्या तिथी असतात त्यांना काही उपाय हे आवर्जून करायचे असतात. पहा, तर या दिवशी काय करायचं आहे, कारण पहा विनायक चतुर्थी जी आहे ती गणपती बाप्पांना समर्पित आहे, त्यामुळे आपल्याला या दिवशी गणपती बाप्पांची होईल तेवढी सेवा करायची आहे. पहा, तुम्ही या दिवशी जर घरी किंवा मंदिरामध्ये जाऊन काही उपाय केले ना, त्याचे तुम्हाला 100% फळ मिळत असतात.
तर पहा, तुम्ही जेव्हा काही उपाय करत असतात तेव्हा तुम्हाला जर मंदिरात जाऊन उपाय करणं शक्य झाल्यास तुम्ही अवश्य मंदिरात जाऊन उपाय करत जा, कारण की घरापेक्षा जास्त सकारात्मक लहरी ज्या असतात त्या मंदिरामध्ये असतात. तेवढे प्रसन्न वातावरण मंदिरात असतं, त्याच्यामुळे त्या आपल्याला तिथे केलेले उपाय अतिशय कारागीर ठरत असतात. जर तुम्हाला शक्य झालं नाही तर तुम्ही घरी हे उपाय केले तरी चालणार आहेत. तर पहा, आपल्याला काय करायचं आहे. पहिला उपाय आपला असा आहे की 21 दुर्वा हे आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहे. दुर्वा घेत असताना ते कुठेही तुटलेल्या नसाव्यात, करपलेल्या नसाव्यात किंवा पहा सुकलेल्या नसाव्यात, त्या हिरव्यागार व्यवस्थित आणि 3 दलीय आपल्याला दुर्वा घ्यायच्या आहेत 21 आणि त्या गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहे. तुमची जर काही कामे अडकलेली असेल, बऱ्याच दिवसापासून पहा आपली कामे रखडलेली असतील तर ती कामे पूर्ण व्हावीत त्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे पहा. आणि ह्या ज्या दुर्वा आपण अर्पण करताना आपल्याला गणपती बाप्पांचा जो बी मंत्र तुम्हाला येत असेल तो तुम्हाला गणपती बाप्पांचा मंत्र म्हणायचा आहे. श्री गणेशाय नमः हा म्हणू शकता किंवा तुम्ही गणपती स्तोत्र म्हटले तरी चालणार आहे, गणपती अथर्व शीर्ष म्हटले तरी चालेल पहा. आणि ही दुर्वा गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. एक एक दुर्वा आपल्याला घ्यायची आहे आणि गणपती बाप्पांचा जो तुम्हाला मंत्र येतो तो बोलायचा आहे आणि ती दुर्वा तुम्हाला अर्पण करायची आहे. अशाच पद्धतीने आपल्याला 21 दुर्वा एक एक करून मंत्र म्हणत ती अर्पण करायची आहे. किंवा पहा, तुम्ही 21 दुर्वांचा हार पण बनवू शकता आणि तो हार तुम्ही गणपती बाप्पांना अर्पण करू शकता. तुम्हाला शक्य असल्यास 108 दुर्वा अर्पण केल्या तरी चालतील. त्यानंतर पहा, आपल्याला गणपती बाप्पांचा जो मंत्र येतो ते तुम्हाला जास्तीत जास्त त्याचा जप करायचा आहे. त्यानंतर तुम्ही दुसरी वस्तू अर्पण करायची पहा, ती म्हणजे जास्वंदीची फुलं. आपल्याला सर्वांना माहितीच आहे की गणपती बाप्पांना जास्वंदाचं फूल हे अतिशय प्रिय आहे. त्यामुळे तुम्ही त्या दिवशी 21 जास्वंदाची फुलं सुद्धा गणपती बाप्पांना अर्पण करू शकता, कारण जास्वंदाची फुलं हे गणपती बाप्पांना खूप अतिशय प्रिय आहेत. त्यानंतर गणपती बाप्पांची दुसरी आवडती वस्तू, अतिशय प्रिय वस्तू म्हणजे मोदक. मोदक हे तुम्ही गणपती बाप्पांना अर्पण करू शकताच. तुम्हाला जर मोदक शक्य नाही झाले तर तुम्ही 21 गुळांचे खडेसुद्धा गणपती बाप्पांना अर्पण करू शकता पहा. आणि ते अर्पण करत असताना ओम गण गणपते नमः असं तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे आणि एक एक मोदक किंवा गुळाचे खडे जे काही तुम्ही प्रसाद बनवलेला आहे गणपती बाप्पांसाठी तो तुम्हाला तिथे गणपती बाप्पांना अर्पण करायचा आहे.
पहा, आपल्याला पुढचा उपाय करायचा आहे तो म्हणजे हळकुंडाचा. तुम्ही गणपती बाप्पांना हळकुंड पण अर्पण करू शकता. जर तुम्ही हे उपाय घरी करणार असाल तर सर्वप्रथम तुम्हाला गणपती बाप्पांची विधिवत पूजा वगैरे करून घ्यायची आहे. त्यांना धूप, दीप, अगरबत्ती, फुलं वगैरे अर्पण करायचे आहेत आणि हे हळकुंड त्यानंतर तुम्हाला अर्पण करायचं आहे. पहा, आपल्याला जीवनातील सर्व संकटे, विघ्न नष्ट व्हावेत यासाठी या हळकुंडाचा तुम्हाला प्रभावशाली असा उपाय आजच्या दिवशी नक्कीच करायचा आहे. पहा, गणपती बाप्पांना हे अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे बा, हे हळकुंड तुम्हाला दुसऱ्या दिवशी एका लाल कपड्यामध्ये ते बांधायचं आहे आणि नंतर हे लाल कपड्यावरती गुंडाळल्याच्या नंतर किंवा बांधून घेतल्याच्या नंतर तुम्हाला हे हळकुंड जे आहे गणपती बाप्पांच्या चरणाजवळ तुम्हाला ठेवायचं आहे आणि बाप्पांचे स्मरण करून प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये जी आर्थिक समस्या आहे, ज्या काही माझ्या घरामध्ये अडचणी आहे, जे काही माझ्या घरावरती समस्या आहेत त्या सर्व दूर होऊ दे, माझ्या घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास राहू दे आणि अशा पद्धतीने जी काही तुमची इच्छा असेल ती तिथं तुम्हाला व्यक्त करायची आहे आणि हळकुंडाचा जो उपाय आहे तो सुद्धा तुम्ही करू शकता. त्यानंतर पहा, हे जे हळकुंड आहे ते तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवलं तरी तुम्हाला चालणार आहे. पहा, आपण पुढचा उपाय करणार आहोत तो म्हणजे तुम्हाला करणे शक्य झाले तर तुम्ही हा सुद्धा उपाय करू शकता. 21 तांदळाचा तुम्ही अत्यंत प्रभावशाली हा उपाय करायचा आहे. पहा, गणपती बाप्पांना 21 तांदूळ सुद्धा तुम्ही या दिवशी अर्पण करू शकता. जे आपण तांदूळ घेतलेले आहे त्यावरती तुम्हाला हळदी कुंकू टाकायचं आहे आणि त्याला छान हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. हळदी कुंकाने हे रंगीत करून घेतल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणावरती सर्वप्रथम एक जास्वंदाचं फूल अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर जास्वंदाच्या फुलावरती एक एक करत आपल्याला 21 तांदूळ हे आपल्याला अर्पण करायचे आहेत. पहा, हे तांदूळ अर्पण करत असताना पहा एक मंत्र सुद्धा आपल्याला म्हणायचा आहे. तो मंत्र म्हणजे इदम अक्षतम ओम गण गणपते नमः. हा मंत्र तुम्ही तांदूळ अर्पण करताना म्हणायचा आहे. पहा, आता पहा, आईने मुलांची बुद्धी तीक्ष्ण व्हावी, तल्लीन व्हावी यासाठी हिरव्या मुगाचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. तो म्हणजे हिरवे मूग घ्यायचे आहेत आणि आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहेत. हे मूग अर्पण करत असताना तुम्हाला ओम गण गणपते नमः असं म्हणायचं आहे. अशा प्रकारे 21 मूग जे आहे ते आपल्याला गणपती बाप्पांना नक्की अर्पण करायचे आहेत. आपल्या मुलांची स्मरणशक्ती सुधारेल आणि मुलांची बुद्धी तल्लीन होईल. पहा, असे जे काही उपाय असतात, काही विशेष तिथींना केले तर त्याचे फळ हे आपल्याला 100% भेटत असते. त्यामुळे तुम्ही असे छोटे छोटे जे उपाय असतात ते नेहमी करत चला, याची तुम्हाला नक्कीच अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. चला तर माहिती आवडली असल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओ शेअर करा. चला, झालेली सेवा स्वामी महाराजांचरणी रुजू करते आणि नंतर पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.